तेका लागून फाटल्या दिसांनी फाटल्या दिसांनी सी एमा कडेन मिटींग आमी कंबायनली घेतलेली, आमचे डिस्कशन्स आसले तेन्नाय आमी मांडलेले की म्हाजे स्पेसिफीक एकूच हें आसलें की टॅक्सीकारांक न्याय दिवपाचो, कित्याक इतलीं वर्सां ते संघर्श करीत आहात आनी खंय ना खंय तांकां डिफिकल्टी फेस जायत आहा हे एप बेज सिस्टम येयल्या कारणान. आनी मेजर पॉयंट म्हाजो आसलो, आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर मांडलेलो हांवें की जे गोवा मायल्स येवन पिकअप करतात ते खंय तरी स्टॉप करचे म्हणून, जेणे करून ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आमकां ऑलरेडी इन्स्ट्रक्शन दिला की प्रत्येक तुमच्या एरियाच्या टॅक्सीकार आहा तांकां घेवन तेंचे ग्रिवियन्सीस, तेंचे इश्यूज कितें ते नोट डावन करपाचे आनी तेचे सोल्युशन्स कितें घेवपाचे ते एक आमकां लायन अप करून दिवपाक लायला, जे जेणे करून आयज आमी आमचे सगळे मांद्रे मतदारसंघाचे मेजर स्टँडा वयले सगळे जाण येयल्यात आनी तेंच्यांनी आपले ग्रिवियन्सीस कितें कितें आहात ते तेंच्यांनी सांगलेले आहात. पॉयंट्स थोडे म्हणजे बॅच कंपल्सरी करप, पिकअप करप ना, सर्टन डिस्टन्साचेर तेंच्यांनी भितर येवप ना, हे वेरियस इश्यूज आहा. कॅरियर जाय कंपल्सरी करप, हे तेंच्यांनी वेरियस डिस्कशन केलात, ते पॉयंट वायज बरोवन घेतल्यात, सोल्युशनूय कितें आहा तेंचे कडल्यान आयकोन घेतल्यात, ते पॉयंट नोट डावन केले. इमिजिएटली आमी बाय मंडे सी एमा कडेन आमचे सगळे डिटेल्स हे पॉयंट टू पॉयंट दिवन तांकां एक्सप्लेनूय करतले. हे जर जायत जाल्यार आमच्या टॅक्सीकार भावांक जस्टीस मेळटली.
बरें, आतां सद्या गोवा मायल्साचे इशूज चालू आसा आनी आयज तेंचे इशू जाले हांगा आमदारा कडेन प्रविणा. तुजें कितें म्हणणें आसा? तूं जे आतां जे तेंचे रेट कमी आसा किंवा लोकल्सांचे रेट चड अशें म्हणटा, तुका कितें दिसता, तेंचे समान जावचे काय हो इशू परत?
पळय, सगळ्यान पयलीं इम्पॉर्टंट कशें आहा, जे गोवा मायल्स चलयतात आनी आमचे स्थानीक पयलीं चिंतूंक जाय, आमचे स्थानीक टॅक्सीकार पयलीं पासून आहात आनी कितलींशींच वर्सां तेंचे स्टँड्स आहा आनी तेंचे ते टॅक्सी चलयता, हे पयलीं. सेकेंडरी मागीर गोवा मायल्स ही मागीर येयल्या. सो आमकां प्रायोरिटी कोण लागता? आमकां प्रायोरिटी स्थानीक आमचे लागतात. सो स्थानिकांक कॉन्फिडन्स ना, हांव नो डावट एडवान्स आख्खो संवसार एडवान्स चल्ला, एप बेज चालू आहा, सगळ्या कंट्रीनी आमी वयतात तेन्ना एप बेजूच चलता, एपा शिवाय चलना. पूण ते करता आसतना खंय तरी आम आमच्या स्थानीक जे टॅक्सीकार स्टँड जे स्टँड आहात तांकां न्याय खंय मेळटलो? तेंचे म्हणजे तेंचे कशें आसता, तेंचे रोटेशन वायज जाता, क्यू सिस्टम आसता, त्या क्यू सिस्टमान तेंची रेट कार्ड सेपरेट आसता. सो तांकां न डिस्टर्ब करता कितें आहा ते एक्टिविटीज चलून, पूण आमचे आमकां आमच्या टॅक्सीकारांक जस्टीस मेळोंक जाय इतलें. आयज जो इन्सिडंट धारगळी जाला ते विशयी हांव इन डिटेल हें करून, कित्याक स्थानीक आमदार केपेबल आसा, तो म्हाका दिसता तो हँडल करूं शकता. पूण म्हाका इतलेंच म्हणपाचें आहा की जेन्ना अशे इश्यूज जेन्ना इलेक्टेड रिप्रेझेंटेटीव कडेन घेवन वयतात तेन्ना दोनूय पार्टींनी पयलीं एक्सप्लेन करून अंडरस्टँड करप, ना की झगडे करून. झगडे करून आमकां कांयच मेळपाक ना. आमकां फक्त आमी फोकस दवरूंक जाय आमच्या टॅक्सीकारांक जस्टीस कशें मेळटलें तें.
ओके, तुमी लोकला वांगडाच आसात.
हंड्रेड पर्संट हांव डे वन आसूना आनी त्या दिसा सी एमाक सांगलां हांवें की आमकां आमचे स्टँड आहा ते सेफ जाय, आमकां पिकअप कोणेच करपाचें ना आनी मिटराचे जे पयशे वाडयल्यात ते रिड्यूस करप ओ कॅन्सल करप ह्या विशयाचेरूय डिस्कशन केलां. तेंचे मागणी आहा ते मॅक्झिमम मागणे एश्योर करपाक प्रयत्न करता हांव. बेगिनात बेगीन जातले अशें दिसता, कित्याक जे डिस्कशन जाले त्या प्रमाणे ऑनरेबल चीफ मिनिस्टर एग्री आहा तेका आनी आमचो ट्रान्सपोर्ट मिनिस्टरूय ओके आहा हेका. तेका लागून आतां परत एकदां मिटींग जातली आमची आनी मागीर सगळे टॅक्सीकार मेन तेंचे एसोसिएशन्स आहा तेंकां घेवन सगळे आमचे कॉन्स्टिट्युन्सी एवरी स्टँडांच्या टॅक्सीकारांक घेवन तेंकां डिस्कस करतले.
येस.
कंपल्सरी बॅच करपाचो म्हूण. बॅचाक पुलीस क्लियरन्स लागता, पंदरा वर्सां रेजिडेंट लागता. हें कांयच नासतना एकोणतीस स्टेटी आहा गोंयांत. एकोणतीस स्टेटीचे भुरगे आतां येवन टॅक्सी चलयता गोंयांत. आमी कितें करपाचें गोंयकारांनी? गोंयांत जॉब ना म्हूण आमी टॅक्सी चलयता, जाल्यार सगळ्या स्टेटीचे येवन चलयता, तांकां बंद करपाचें.
तुमचे डिमांड.